Shri Swami Samarth. ओम नमः शिवाय. नमस्कार मित्रांनो, आपल्या Swami शिवमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की तुम्ही खूप मेहनत करताय, कष्ट करताय, पण तरीही पैसा येतो पण तो हातात टिकत नाही? घरात छोटी छोटी कारणे घेऊन वारंवार भांडणे होतात, प्रत्येक कामात अडथळे येतात आणि हवं असलेलं यश मिळत नाही. जर यापैकी एकाही प्रश्नाचं उत्तर हो असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी वरदान ठरू शकतो. बऱ्याचदा आपल्याला वाटतं माझं नशीबच खराब आहे, पण मित्रांनो, खरी गोष्ट वेगळी आहे. आपल्या आसपासच्या ऊर्जेत एनर्जी काहीतरी गडबड झालेली असते. आपला परिसर, आपले विचार आणि आपल्या सवयी या तिन्ही गोष्टींचा आपल्या जीवनावर थेट परिणाम होतो. आज आपण याच तीन मोठ्या समस्यांवरचे अत्यंत सोपे पण प्रभावी 5 उपाय जाणून घेणार आहोत. हे उपाय केवळ अंधश्रद्धा नाहीत, तर हे आहेत व्यावहारिक बदल आणि वास्तुशास्त्र व ज्योतिषशास्त्रातील सिद्ध नियम. व्हिडिओ पूर्ण बघा, कारण शेवटचा उपाय तुमच्या जीवनात शांतता आणि समृद्धीची गुरुकिल्ली ठरू शकतो. चला तर मग सुरुवात करूया. मुख्य विषय, 5 प्रभावी उपाय. 1. पैसा टिकत नाहीये. उपाय, बचत नव्हे, आर्थिक शिस्त. मित्रांनो, पैसा टिकत नाही कारण बऱ्याचदा आपण बचत, सेव्हिंग करतो, पण आर्थिक शिस्त, फायनान्शियल डिसिप्लिन पाळत नाही. सर्वात महत्त्वाचा नियम, तुमचा येणारा पैसा 3 भागांमध्ये विभाजित करा. 50% गरजांसाठी, 30% इच्छांसाठी आणि 20% बचतीसाठी, गुंतवणुकीसाठी. वास्तू उपाय, घरामध्ये उत्तर दिशा ही धनाची देवता कुबेर आणि लक्ष्मीची मानली जाते. आपले कपाट, तिजोरी किंवा पैशाची जागा नेहमी उत्तर दिशेच्या भिंतीला लागून ठेवावी आणि कपाट उघडल्यावर त्याचा दरवाजा दक्षिण दिशेकडे उघडला पाहिजे. कपाटात, तिजोरीत एक छोटा आरसा ठेवा, जेणेकरून तुमचे धन दुप्पट असल्याचा आभास होईल, ज्यामुळे सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. 2. घरात वारंवार भांडणं. उपाय, मी नव्हे, आम्हीची भावना. घरामध्ये भांडणे होण्याची अनेक कारणे असू शकतात, पण मुख्य कारण आहे संवादाचा अभाव आणि अहंकार. व्यावहारिक उपाय, कुटुंबातील सर्व सदस्यांनी दिवसातून किमान 10 मिनिटे एकत्र बसून केवळ दिवसभरातील अनुभव शेअर करावेत. यावेळेत कोणाचेही दोष काढू नका किंवा वाद घालू नका. यामुळे संवाद सुधारतो आणि प्रेम वाढते. वास्तू उपाय, घराच्या दक्षिण पश्चिम नैऋत्य दिशेला कुटुंबातील सर्वांचा एकत्र असलेला हसरा फोटो लावा. ही दिशा स्थिरता आणि संबंधांची असते. हा फोटो पाहून तुमच्या मनात एकात्मतेची भावना निर्माण होईल. शुक्रवारचा उपाय, प्रत्येक शुक्रवारी संध्याकाळी घरात, विशेषतः स्वयंपाकघरात मीठ, सॉल्ट टाकून फरशी पुसा. मीठ घरातली नकारात्मक ऊर्जा शोषून घेते आणि शांतता आणते. 3. यश मिळत नाही. उपाय, प्रयत्न नव्हे, योग्य दिशा. होस्ट, यश न मिळण्यामागे अनेकदा प्रयत्नांची कमतरता नसते, तर योग्य दिशेची कमतरता असते. व्यावहारिक उपाय, स्वतःचे ध्येय, गोल एका कागदावर स्पष्टपणे लिहा. हे ध्येय रोज सकाळी उठल्यावर आणि रात्री झोपण्यापूर्वी वाचा. यामुळे तुमच्या अदृश्य मनाला, सबकॉन्शियस माइंड, योग्य दिशा मिळते.
अभ्यास कामाची जागा. आपले अभ्यास करताना किंवा काम करताना तोंड नेहमी पूर्वेला किंवा उत्तरेला असले पाहिजे. पूर्व दिशा ज्ञानाची आणि उत्तर दिशा धनाची आहे. उपाय: घरातून बाहेर पडताना थोडासा गूळ खाऊन पाणी प्या. यामुळे तुमचा आत्मविश्वास वाढतो आणि कार्याची सुरुवात गोड होते, ज्यामुळे यश मिळण्याची शक्यता वाढते. 4. नकारात्मक विचार आणि आळस उपाय, ऊर्जा शुद्धी. नकारात्मक विचार आणि आळस हे तुमच्या यशातील सर्वात मोठे अडथळे आहेत. यामुळे घरात आणि मनात दोन्हीकडे जडत्व येते. सर्वात सोपा उपाय: दररोज सकाळी, विशेषतः सूर्यास्तानंतर, घरात लोभान किंवा गुग्गुळचा धूप करा. हा धूप संपूर्ण घरात फिरवा. यामुळे घरातली नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि सकारात्मकतेचा संचार होतो. वास्तू टीप: घरातून तुटलेल्या, फुटलेल्या वस्तू आणि बंद पडलेली घड्याळे त्वरित बाहेर काढा. तुटलेल्या गोष्टी अडथळे आणि स्थिरता दर्शवतात. स्वच्छता. घरामध्ये आणि कामाच्या ठिकाणी जाळे किंवा धूळ जमा होऊ देऊ नका. स्वच्छता ही लक्ष्मीला आकर्षित करते आणि विचार शुद्ध ठेवते. 5. शांती आणि समृद्धीची गुरुकिल्ली, कृतज्ञता. मित्रांनो, आता सर्वात प्रभावी आणि सोपा उपाय. तुम्ही कितीही उपाय केले, पण तुमच्या मनात कृतज्ञतेची भावना नसेल तर कोणताही उपाय पूर्णपणे यशस्वी होत नाही. कृतज्ञतेचा सराव. रोज रात्री झोपण्यापूर्वी आज दिवसभरात ज्या 3 चांगल्या गोष्टी घडल्या त्या मनात आठवा आणि त्यासाठी देवाला, निसर्गाला किंवा त्या व्यक्तीला धन्यवाद द्या. उदाहरणार्थ, आज मला जेवण मिळाले, त्याबद्दल धन्यवाद. आज मी कुटुंबासोबत आनंदी क्षण घालवले, धन्यवाद. यामुळे काय होते? यामुळे तुमच्या मनात सकारात्मक कंपन, पॉझिटिव्ह व्हायब्रेशन्स निर्माण होतात, जी अधिक चांगली ऊर्जा आणि समृद्धी तुमच्याकडे आकर्षित करते. हे तुमच्या शांत जीवनाचे रहस्य आहे. तर मित्रांनो, हे होते पैसा टिकवण्यासाठी, घरात शांती ठेवण्यासाठी आणि कामात यश मिळवण्यासाठी 5 सोपे पण प्रभावी उपाय. हे उपाय लगेच करायला सुरुवात करा. लक्षात ठेवा, बदल एका दिवसात होत नाही, पण प्रयत्न एका दिवसात सुरू करता येतात. तुम्हाला यापैकी कोणता उपाय सर्वात जास्त आवडला किंवा तुम्ही कोणता उपाय लगेच सुरू करणार आहात हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना आणि नातेवाईकांना शेअर करा, जेणेकरून त्यांनाही या उपायांचा फायदा घेता येईल. आणि हो, Swami Shiv चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येत राहतो. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, सुरक्षित राहा आणि सकारात्मक राहा. धन्यवाद.